नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि हे माझे सर्वात आवडते फर्निचर आहे, ऑफिसचे फर्निचर. मी माझ्या ऑफिसमध्ये साधारणपणे 8 ते 10 तास इतका वेळ घालवतो आणि मग मी काम करतो. अतिरिक्त तसेच मी दररोज सरासरी 13-14 तास काम करतो आणि मला एक डेस्क आणि आरामदायी खुर्चीची गरज आहे. माझे बहुतेक काम ऑनलाईन असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टींचा मसुदा तयार करायचा आहे आणि या सर्व गोष्टींसाठी आरामदायी, प्रशस्त तसेच वापरण्यायोग्य डेस्क आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला एक अशी रचना दाखवणार आहे जी फार जड कार्ब नाही. हे घन सागवान लाकडात आधुनिक प्रकारचे डिझाईन आहे आणि एक सुंदर डिझाईन देखील आहे. चला आकारांबद्दल बोलू. या विरुद्ध 5 फूट डावीकडून उजवीकडे टेबलची उंची 30 इंच 2.5 फूट आहे, जी एक मानक आकार आहे. समोर ते मागे 30 इंच पुन्हा. आणि डिझाईन जर तुम्हाला निओक्लासिकल डिझाईन दिसले तर थोडे वक्र आणि थोडे कोरीव डिझाईन्स, हे पॅटर्न थोडे फूल इकडे थोडे फूल आणि ते निओक्लासिकल प्रकारचे फर्निचर बनवते. मी तुम्हाला यातील आतील भाग देखील दाखवतो. कृपया तुम्ही कॅमेरा या बाजूला आणू शकत असाल तर. आता इथे बघितले तर 1, 2, 3 असे 3 ड्रॉर्स मिळाले आहेत आणि ही पायांसाठी मोकळी जागा आहे. वरच्या बाजूला आम्हाला तारा आत हलवण्यासाठी एक छिद्र आहे आणि आम्हाला बोर्ड आणि इलेक्ट्रिक पॉइंट्सचे फिटिंग देखील आहे, जेणेकरून ते सहजपणे वापरता येईल. आता खुर्चीवर येताना ती 360 अंशांची फिरती खुर्ची आहे. मी ते इथे हलवतो आणि मला हे फिरवू देतो. ऑफिसमध्ये ही सर्वात आरामदायक गोष्ट आहे कारण रिव्हॉल्व्हिंग चेअर तुम्हाला सहज हालचाल करते. दुसरी गोष्ट हायड्रॉलिक भागाविषयी आहे की आपण इच्छित असल्यास उंची वर आणि खाली समायोजित करू शकता. तुमच्या उंचीनुसार तुम्ही खुर्ची समायोजित करू शकता. खुर्चीचे डिझाईन दिसले तर सुंदर तसेच अतिशय साधे डिझाईन. त्यात फार कलात्मक, फार कोरीव गोष्टी नाहीत. आणि आरामदायक उशी आणि हे वास्तविक लेदर आहे. हे लेदरेट किंवा फॉक्स लेदर नाही. क्लायंटला हवे तसे हे खरे लेदर आहे. हा संच अमेरिकेला जाणार आहे. मी ते मागे घेईन. आणि हो, झुकाव भाग, कारण ऑफिसच्या खुर्चीमध्ये ही देखील एक गोष्ट आवश्यक आहे. आता हे सेट टेबल आणि खुर्चीबद्दल आहे. हे मला सुदैवाने खूप आवडले आणि काही कारणांमुळे. हे खरोखर आरामदायक आहे. मी त्यावर बसेन. मी तुला दाखवतो. ही एक प्रशस्त गोष्ट आहे. डावीकडून उजवीकडे 4 फूट. मागचा भाग पुढे ते मागे 40 इंच असतो. 30 इंच प्रशस्त आहे. आणि बघूया. मी असा बसू शकतो. मी माझे पाकीट, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक गोष्टी इथे माझ्या शेजारी ठेवू शकतो. मी अगदी सहज बसू शकते. मी माझी पाण्याची बाटली इथे ठेवू शकतो. आणि जरी मला ड्रिंक घ्यायचे असेल तर मी ते येथे ठेवू शकतो. त्यामुळे काही वेळा गोष्टी अगदी सोप्या पद्धतीने अनेक वापराच्या फर्निचरमध्ये रूपांतरित केल्या जाऊ शकतात. मी ते इथे थोडे हलवतो जेणेकरून तुम्ही ते पूर्णपणे पाहू शकाल. त्यात छान ड्रॉवर, मोठा ड्रॉवर मिळाला आहे.
आणि एकूणच रंगाची रचना ड्युअल शेड, गडद हायलाइटिंग आणि अक्रोड फिनिश आहे. क्लायंटने निवडलेले सुंदर फॅब्रिक. हे दुहेरी असू शकते, तसेच त्या बाजूने समान डिझाईन केले जाऊ शकते, परंतु एकट्याने ते खूप छान दिसते आहे. आता हे ऑफिससाठी सेटअप आहे जे क्लायंटला आवश्यक आहे. जर तुम्हाला अभ्यागत खुर्चीची आवश्यकता असेल तर आम्ही ते देखील देऊ शकतो. सारख्या पॅटर्नमध्ये सारख्याच प्रकारचे डिझाईन आणि जे तुम्हाला ऑफिसचे शेल्फ किंवा वॉर्डरोब किंवा फायलिंग कॅबिनेट हवे असेल तर ते संपूर्ण ऑफिस फर्निचर बनवते. आम्ही देखील अशाच डिझाईनमध्ये बनवतो, जेणेकरून काहीही आणि सर्व काही. आकाराच्या कलर डिझाईननुसार फॅब्रिक. तुम्हाला खरे लेदर नको आहे, तुम्हाला दुसरे काहीतरी हवे आहे, तुम्हाला फॅब्रिक हवे आहे, तुम्हाला फिकट रंग हवा आहे, तुम्हाला गडद रंग हवा आहे, आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला पर्याय देऊ. त्यामुळे क्लायंट जे विचारत आहे ते आम्ही करत आहोत, फक्त भारतच नाही तर जगभरात 50हून अधिक देश आणि होम डिलिव्हरी. सर्वोत्तम भाग फॅक्टरी किंमत आहे, कारण आम्ही ते बनवत आहोत. आपण ते प्राप्त करत आहात, ना व्यापारी, ना कमिशन एजंट, ना मध्यस्थ. त्यामुळे कमिशन आणि नफा मिळवणारे संपूर्ण अतिरिक्त लोक काढून टाकले जातात. त्यामुळे तुम्ही आर्सेनशी थेट व्यवहार करता तेव्हा तुम्हाला सर्वोत्तम किंमत मिळते आणि आर्सेनचा आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आणि ब्रँड. घन सागवान लाकडात उच्च दर्जाचे. आणि तुम्हाला काय आवडते म्हणून आम्ही आमच्या फर्निचर पसंतीला वाला फर्निचर म्हणतो. हजारो आयटम इंटरनेटवरून, वेबसाईटवरून निवडण्यासाठी तुम्ही काहीही निवडता ते आम्हाला कळवा. तुम्हाला काय आवडते ते चित्र आमच्यासोबत शेअर करा आणि तुमच्या आवडीनुसार फॅक्टरी किमतीत ते संपूर्ण भारतात किंवा भारताबाहेर होम डिलिव्हरीसह बनवण्यास आम्हाला आनंद होईल. नंबर इथेच आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद.